नमस्कार मित्रांनो, तारणी या मालिकेमध्ये फारच मोठा ट्विस्ट पाहायला भेटणार आहे. इकडे कौशिकी हॉस्पिटलमध्ये फोन करून सांगत असते की केदार खांडेकर ॲडमिट झालेला आहे, जो माझा भाऊ आहे त्याच्या ट्रीटमेंटमध्ये कोणतीही कमी नको. त्याच वेळेस तिथे चेतना काकी येतात. चेतना काकी कौशिकीला विचारतं काय झाले आहे केदारला. त्या दोघींचं बोलणं चालू असताना तिथे निशी ऐकत असते. निशी युवराजकडे जाते, युवराजला बोलते का युवराज हे सर्व तू तर घडून आणलं नाही ना? तर युवराज बोलतो तू गप्प बस, याविषयी कुणाला काहीही बोलायचं नाही, तुला या घरची एकुलती एक सून व्हायचंय तर तोंड गप्प कर. इकडे तारणीची टीम आलेली असते. तारणीला बोलतात बॉस आम्हाला फक्त ऑर्डर द्या, नाही त्या युवराजला चांगलीच अद्दल घडवली तर. तारणी बोलते आपल्याला मिशन कंप्लीट करायचं आहे, त्या गुलाबला युवराजला रंगे हात पकडायचा आहे, त्यामुळे शांत आणि विचारपूर्वक आपण सर्व गोष्टी करूया. इकडे दयानंद काका कौशिकीला आवाज देतात, केदार तारणी अजून आले नाही. चेतना काकी अगदी मूर्खासारखं बोलून जातात. केदारला ॲडमिट केले आहे आणि कौशिकी तिकडेच गेली आहे. इकडे डॉक्टर सांगतात की केदारची कंडिशन खूपच क्रिटिकल आहे, त्याला ब्लड चढवायला लागेल, त्याचा ब्लड अगदी रिअल आहे. तेवढ्यात तिथे दयानंद काका येतात, बोलतात. दयानंद काका बोलतात काही नाही होणार माझ्या मुलाला, माझा आणि त्याचा ब्लड ग्रुप सेम आहे, माझा एक ब्लड ग्रुप AB negative आहे. केदार मात्र बोलतो हा माणूस कोणीच नाही आहे माझा, याचा आणि माझं काही संबंध नाही, याचं रक्त मला देऊच नका, मग मी मेलो तरी चालेल.
मित्रांनो, असेच अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.